Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्र जे घडवलं असेल तर पहिला छत्रपती शिवाजी महाराजांनी.
हम्म.
शिवाजी महाराज नंतर आंबेडकर, आंबेडकर नंतर महात्मा गांधी, बरोबर ना?
हम्म, बरोबर.
महात्मा गांधी नंतर आता शरद पवार, शरद पवार.
काय? का?
मराठी मुलांना नोकऱ्या नाही आहेत, हा प्रॉब्लेम आहे.
बरं.
मी प्राध्यापक मी प्राध्यापक होतो, रिटायर झालो मी.
हा.
मला सारखे मा ह्या ह्या तीन बॅचेस आहेत ना, एक मुलगी नाईन्टी सिक्स पर्सेंट मार्क्स आहेत आणि तिला जॉब नाही आहे. काय करायचं मराठीची अस्मिता?
फार पूर्वीच मिळायला पाहिजे होता, पण आता मिळालेला आहे, ही चांगली गोष्ट आहे. आणि शाळा कॉलेजमधून हे स मराठी विषय हा कंपल्सरी झाला पाहिजे आणि शिकवला पाहिजे. आपल्या भाषेमध्ये खूप गोडी आहे.
महाराष्ट्राच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्या आधीच केंद्र सरकारने एक अ, मोठा निर्णय जाहीर केलाय. खरं तर निवडणुका म्हटल्यानंतर अ, मोठे निर्णय येत असतात, गोष्टी घडत असतात, पण इतक्या वर्षांपासून खोळंबलेलं सगळं प्रकरण अखेर आता मार्गी लागलेलं आहे. ते म्हणजे देशभरातल्या पाच भाषांना, पाच रिजनल लँग्वेज ज्याला आपण म्हणू, पाच भाषांना अ, केंद्र सरकारने अभिजात भाषांचा दर्जा दिला आहे. त्यात आपली महाराष्ट्राची मराठी ही सगळ्यात अ, महत्त्वाची भाषा आहे. याआधी खरं तर माझ्या माहितीनुसार अ, दाक्षिणात्य भाषा अ, होत्या, अ, त्यां- त्यांना म्हणजे अगदी त- तमिळ असेल, मल्याळम असेल, तर या भाषांना याच्या आधी अ, अभिजात भाषांचा दर्जा होता. पण या सगळ्यामुळे नक्की मराठी वाचक, मराठी भाषेत बोलणारे आपले सगळ्या मराठी माणसांना काय वाटतंय ते समजून घ्यायचं आहे. पुण्यात आता मी सकाळी सगळे मॉर्निंग वॉकला आलेले, मला तुमचं झालंय वॉक करून, क्या बात आहे. बरं, म्हणजे सगळे इथलेच असाल राहणार ना, क्या बात आहे. बरं, मला सांगा, आता केंद्र सरकारने निर्णय जाहीर केलाय की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, जो इतक्या वर्षापासून सगळं खोळंबलं होतं, हे सरकार आल्यानंतर पण आता जवळपास दहा वर्ष झाली केंद्रामध्ये, तिसरं टर्म आहे सरकारचं. तुमचं काय म्हणजे अ, काय भावना काय किंवा तुम्हाला वाटतंय काय एक्झॅक्टली याबद्दल?
नाही, ते गेले ते म्हणजे मराठी भाषा ही सगळ्यांना यायलाच पाहिजे, कारण आपण महाराष्ट्रीयन आहेत, तर मराठी भाषा ही कंपल्सरी यायला पाहिजे.
ना.
इंग्लिश मिडियम आत्ताच्या काळाचं गरज आहे, ती शिकलीच पाहिजे, कारण कॉम्प्युटर युग आहे, त्यामुळे ती पण आवश्यक आहे.
बर. हम्म.
पण मला वाटतं मराठी पण ही विषय कंपल्सरी एक सब्जेक्ट असावा.
असं नाही, पण राज्य सरकारने आता शाळांमध्ये तर ते क- ते केलेलंच आहे, म्हणजे नाही, पण याआधीच केलेलं होतं म्हणजे राज्य सरकारने.
ते मी ऐकले, काल न्यूज ऐकले. येस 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 येस
पण आता अभिजात भ- एक भाषा असणं, त्या भाषेला अभिजात भाषेचा एक अ, दर्जा दर्जा मिळणं केंद्रीय पातळीवरती, याने भाषेच्या वृद्धीमध्ये साधारण काय तुम्हाला वाटतं किती गोष्टी कॉन्ट्रीब्युट होतील?
दर्जा दिलेला आहे, दर्जा दिलेला आहे. तसं कंपल्सरी आता लोक एक त्याच्यावर फोकस करतील असं मला वाटतं.
बरं. हा
एक फोकस म्हणजे जो दर्जा दिला त्यामुळे जास्त फोकस होईल त्याच्यावर, एवढंच म्हणेल असं वाटतंय.
हा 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 हा. आता येणाऱ्या काळात होईल तुम्हाला असं वाटतं? होईल.
बरं, एक महत्वाचा मुद्दा आहे सगळ्यामध्ये, म्हणजे तुम्ही पण आता आहात, आपण काय झालं की आपण सगळी अशी मराठी थोडीफार इंग इंग्रजाळलेली बोलतो आपण, कारण आपले मला असं वाटतं की ते भाषेचे संस्कार आपल्यावरती झालेले आहेत, पण आपण त्या फ्लोमध्ये कदाचित नसतो किंवा दररोज आपलं ते बोलणं होत नाही, किंवा आपण जो मला वाटतं की जो जो कॉन्टेंट आपण दररोज कन्झ्युम करतो, इंग्रजी वाचणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तर त्यातून कदाचित ते झालं असेल. तर आता दर्जा प्राप्त झाल्यामुळे भाषेच्या वृद्धीमध्ये साधारण किती कितपत फरक पडेल या सगळ्यामध्ये असं तुम्हाला वाटतं?
भरपूर फरक पडेल.
पडेल.
हो हो, निश्चितच.
पडणार.
आणि हे महत्त्वाचं आहे जास्त. मराठी ही मायभूमी असल्यामुळे मराठीला हा दर्जा मिळालाच पाहिजे आहे. भरपूर फरक पडेल.
पडेल सगळ्या.
हो हो, अवश्य.
एक इंटरेस्टिंग गोष्ट सगळ्यामधली अशी आहे की बघा, तुम्ही आता मराठी आणि इंग्लिश ह्या दोन्हींचं कम्पॅरिझन करत होता. काय होतं की अर्थार्जनाची भाषा हा एक महत्त्वाचा विषय असतो की इथे राष्ट्र इंटरनॅशनली इंग्लिश सगळ्यात जास्त चालते किंवा आपल्याकडे पण मुलांना शिकवलं जाते, कारण भविष्यात येऊन त्या कॉम्पिटेटिव्ह युगात त्यांना यायचंय, त्यांना हां करायचंय.
पुढे जायचं त्यांना ते करणं गरजेचं आहे.
तर मग अशा वेळी मराठी रेतर ह्या भाषा शिकणं, त्यांचं कंपल्शन असणं आणि मराठी भाषेत अर्थार्जनाची साधनं कमी असणं, असं तुम्हाला वाटतं की ह्या गोष्टींचं ताळमेळ येणाऱ्या काळात लागला पाहिजे?
अर्थाचं सा साधनं तुम्ही म्हणाल तर साधनाचं नाही आहे काही कमी नाही आहे.
नाही.
आपण जे जे आपण करतोच मराठी, ते पहिल्यापासून पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहे आतापर्यंत, तर ते चालतच राहणार आहे. म्हणजे साधनं कमी असं नाही मला वाटत.
बरं, हे बघा, भाषा आपण आपल्या म्हणजे काय म्हणू, भाषा प्रवाही असते आणि मला असं वाटतं ती पिढ्यानपिढ्याच आलेली आहे. आपल्याकडे तर खूप चांगलं, म्हणजे काही भाषांना स्वतःच्या लिपी पण नाही आहेत तरी त्या भाषा पुढे जातात. आपल्या भाषेला स्वतःची लिपी आहे जी आपण वाचतो, बोलतो, शिकतो लहानपणापासून. शाळा हे त्यातलं फार इंटरेस्टिंग माध्यम आहे की जिथे आपल्या भाषेचा एक बेस तयार होतो. घरी आपण बोली भाषा शिकतो, अबकडं शिकतो, त्याच्या पुढे जाऊन आणखी ती हे होते. मराठी भाषा आणि शाळा या ह्या गोष्टी तुम्ही कशा कोरिलेट करता बरं?
जरा यांना यांच्याकडे जाऊ, मी विचार करते थोडं.
बरं, ठीक आहे. मी असं म्हटलं की शाळा आणि मराठी भाषा या गोष्टी कशा कोरिलेट करायच्या? ज्यावेळी सरकार एका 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 ठिकाणी म्हणतं की प्रायव्हेट शाळा असली तरी पण तिथे मराठी भाषा असली पाहिजे, किंवा सरकारी शाळांमध्ये आहेच, त्याबद्दल काही नाही, पण कॉन्व्हेंट स्कूल जरी असतील तर तिथे एक विषय म्हणून तो शिकवला गेला पाहिजे. तर या गोष्टी आपण कशा म्हणजे कोणत्या अंगाने बघायच्या? बरं, ठीक आहे, चला आपण एक मला हे सांगा, जो मी सुरुवात केलेली होती की भाषेची वृद्धी होण्यासाठी पडलेलं हे आणखी एक महत्वाचं पाऊल आहे असं आपण म्हणू. त्यासाठी बऱ्याच जणांनी, पठारे सर असतील किंवा आणखी बऱ्याच जणांनी कॉन्ट्रीब्युशन केलं, पण मुद्दा हा आहे की जे अभिजात भाषेचा मुद्दा आहे तो त्या भाषा ची म्हणजे भाषेची वाढ होण्यासाठी किंवा त्या भाषिक आणखी वाढण्यासाठी किंवा ती भाषा वेगवेगळ्या पिढ्यांपर्यंत वेगवेगळ्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी येणाऱ्या काळात आणखी कॉन्ट्रीब्युशन होईल असं वाटत दिसतंय.
होणार की. आता पूर्वीपासूनच मराठी भाषेला खूप महत्त्व आहे. हा दर्जा प फार पूर्वीच मिळायला पाहिजे होता, पण आता मिळालेला आहे, ही चांगली गोष्ट आहे. आणि शाळा कॉलेजमधून हे मराठी विषय हा कंपल्सरी झाला पाहिजे आणि शिकवला पाहिजे. आपल्या भाषेमध्ये खूप गोडी आहे.
हा, तुम्हाला काय वाटतं बरं या केंद्र सरकारच्या निर्णयाबद्दल?
चांगला घेतलाय निर्णय, चांगला घेतलाय.
चांगला घेतला निर्णय. हा बोला, कोण बोलतंय?
हॅलो, महाराष्ट्र जे घडवलं असेल तर पहिला छत्रपती शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराज नंतर आंबेडकर, आंबेडकर नंतर महात्मा गांधी, बरोबर ना? महात्मा गांधी नंतर आता शरद पवार.
काय?
शरद पवार.
शरद पवार का?
महाराष्ट्राचे मग बरोबर आहे. आता महाराष्ट्राचा नेता कोण आहे सध्या? सध्या कोण आहे? जे आंबेडकरानंतर कोण झालं? महात्मा गांधी. महात्मा गांधीनंतर आता सध्या
म्हणजे टिळकांनंतर हा साधारण गांधी युगाचा उदय असं म्हटलं जातं, एकोणीसशे वीस नंतरचा.
कारण शिवाजी महाराजांनीच महाराष्ट्र घडवला ना, बरोबर. आणि आता सध्या जे शिव राजकारण चालले ते शरद पवारमुळे चाललेले आहे, असं माझं मत आहे.
नाही नाही मला
तुमचं काय मत आहे?
<laughs> माझं मत मी तुम्हाला सांगेन. मला काय झालंय, आपण बोलतोय अभिजात भाषेबद्दल. नाही ठीक आहे, हरकत नाही. मला काय इंटरेस्टिंग काय वाटतंय की म्हणजे तुम्हाला असं का वाटतं, म्हणजे तुझ्या याच्या मागची तुमची मतं काय आहेत?
असं आहे की आतापर्यंत राजकारणामध्ये पाहिलं तर पवार साहेब आहे यांनी महाराष्ट्रामध्ये बरीच कामं केलेली आहेत. कारण ज्यावेळेस सव्वीस अकराचा बॉम्बस्फोट झाला त्यावेळेस ते संरक्षण मंत्री होते. त्याच्यानंतर नरसिंहराव पंतप्रधान होते. तर त्यांना महात्मा गांधी यांनी नरसिंहरावांनी
नाही नाही सव्वीस अकराचा हल्ला झाला तेव्हा हे होते ना आपले नरसिंहराव होते,
नरसिंहराव पंतप्रधान होते. हां, आणि एक आणि एक हे होते कोण माहिती का?
मनमोहन सिंग होते ना दिल्लीमध्ये, नरसिंहराव होते,
नाही नाही, नरसिंह मनमोहन सिंग हे होते, अर्थमंत्री होते.
अर्थमंत्री होते, ओके, संरक्षण मंत्री.
शरद पवार संरक्षण मंत्री आणि विलासराव देखील मुख्यमंत्री होते. ते विलासराव देशमुखला काढून शरद पवारला परत महाराष्ट्रामध्ये चौथा महारा मुख्यमंत्री केला.
ते सव्वीस अकराला नाही झालं काका, ते थोडं आधी घडलं, ते थोडं आधी घडलं ते. सव्वीस अकरा म्हणजे सव्वीस अकरा म्हणजे आर आर पाटील जे गृहमंत्री होते त्यावेळेस झालं हे सगळं. ठीक आहे, ऐका, ठीक आहे, एनिवे म्हणजे थोडे आपले रेफरन्सेस चुकत असतील, पण मूळ मुद्द्याकडे आपण परत एकदा येऊ. तुम्ही तुम्ही पण इथेच राहता का? मॉर्निंग वॉकला आलेत?
हा हा मग
मॉर्निंग वॉकला आलाय, क्या बात आहे. बरं मला सांगा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे असं केंद्राने काल निर्णय जाहीर केलाय, त्याबद्दल तुमचं मत काय हो?
पोकळ, सगळं पोकळ आहे.
का
मराठी मुलांना नोकऱ्या नाही आहेत, हा प्रॉब्लेम आहे.
आता सगळं होय,
बरं,
मी प्राध्यापक मी प्राध्यापक होतो,
सगळं यू पी बिहार.
हा
रिटायर झालो मी. मला सारखे मा ह्या ह्या तीन बॅचेस आहेत ना, एक मुलगी नाईन्टी सिक्स पर्सेंट मार्क्स आहेत आणि तिला जॉब नाही आहे. काय करायचं मराठीची अस्मिता?
आणि आता केंद्र सरकारने
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, नाही हे बरोबर नाही. हे सगळे हे सगळे राजकारणी आहेत ना, एकत्र हे बांधून त्यांना जहाजात कुठेतरी नेऊन टाका, म्हणजे देश सोडूनच जाऊ दे हे सगळे.
अरे बापरे,
खरं आहे
अरे कोणी नाही विटला नाही, विटलेलं त्यांचं ते बघून सारखं टीव्हीवर
तुम्ही इतके इतके विटले राजकारणाला? मग
केंद्र सरकारने जे
तेच तेच भांडणं.
कंटाळा आलाय.
निर्णय घेतले, होय,
लाडकी लेक, लाडका भाऊ, अरे लाडकी मुलं कधी होणार तुमची?
हा, अरे बापरे,
नाही, फार सिच्युएशन अवघड आहे.
एक तरी निर्णय त्यांचा योग्य झाला का सांगा.
नाही नाही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे पॉलिटिक पॉलिटिक्स वगैरे नको आहे,
होय,
बरोबर आहे,
लोकांना काम दिलं पाहिजे.
नको आहे, काय सुद्धा नको आहे. फक्त त्यांनी ह्या एका एखाद्या पुढाऱ्यांनी एखाद्या गरीब मुलाची दोनशे रुपये जर फी भरली असेल तर
नाही नाही,
हा,
बरोबर आहे,
मी त्यांच्याकडे फुकट कामाला राहतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर,
तुम्ही प्राध्यापक होता?
मी प्राध्यापक होतो आणि अजूनही मी मुलांना काउन्सिलिंग करतो.
बरं, हा,
त्यांना म्हणतो की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा, घरातलं काहीतरी विका, आईचं मंगळसूत्र विका, काहीतरी विका, पण तुम्ही तुम्ही नोकरीच्या नादाला लागू नका.
बरं,
नका नका धंद्यात पडा.
ओके,
काहीतरी तुम्ही स्वतःचं करा.
नोकऱ्या ह्या सगळ्या यू पीवाल्यांनी बिहारवाल्यांनी
कुठेही कुठेही तुम्ही एका एखादा ठेला लावा,
हा
संपवल्या.
तिथं चार लोक वडापाव खातील, तुम्हालाही समाधान, तुम्हीही खाल.
हा
ही सिच्युएशन आहे अत्यंत विदारक वृत्ती. आणि मी वीस वर्षापूर्वीचा भारत, तीस वर्षापूर्वीचा जो भारत आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हा,
फक्त काय माहिती आहे का, आता जे इलेक्शन होणार आहे हे कशा पद्धतीने होणार की हे आम्ही दहा जण आहे, हे दहा माझी दहा मतं आहेत, तुम्ही किती देताय,
हम्म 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 हम्म,
बरोबर आहे.
बरं,
आणि त्याच्यावरती त्याच्यावरती ठरलंय सगळं.
नाही नाही, तसं उत्तर सापडायचंच नाही.
This is the real fact. आणि माझ्या अमुक जातीचे आम्ही आहोत, मग ते आमचं काय होणार आहे का?
हम्म,
आणि कोणीही नोकरी मागत नाही, कोणीही पैसे मागत नाही.
हा
फक्त काय करतात माहिती आहे का, फुकट आम्हाला काय पाहिजे काय
हा, आणि काम काम द्यायचे,
आता
का.
हा, ए- ए- हा
हा
काम पाहिजे माणसांना,
हे बघा,
हा,
काम पाहिजे, पण यांच्याकडे काम देण्याची हे नाही.
नाही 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 देत नाही, ते खोटं आहे सगळं.
आपण आहे ना जात जातीयवाद करीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये सगळं यू पी बिहार यांनी वाटोळं करून टाकलं.
आणि सगळे खोटा प्रचार करतात ते.
मी खरं सांगतो, मला काय बोलला तर सगळं
हां, होय वाट खरंच आहे.
बरं, पण मग त्यांच्यामुळे भाषेची पण वृद्धी थांबली असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे आपला मूळ मुद्दा तो आहे ना आजचा.
ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत एक तरी वॉचमन महाराष्ट्र नाही का?
भाषेचा परिणाम होईल असं वाटत नाही.
हा,
हां हां ते महत्वाचं आहे मराठी
बारा तास ड्युटी करतात, पैसे कमावतात, सगळे गावाला पाठवतात आणि आपल्याला त्यांनी भिकारी करून टाकले.
आपण आपल्यापासूनच तयारी
बरोबर आहे का?
बरं का.
बरं ठीक आहे, तुम्ही नाही परत एक ऐका ना, ठीक आहे, म्हणजे भाषेच्या वृद्धीचा हा एक मुद्दा मुद्दा आहे, पण एक आपल्याकडे कायम टोन असतो राजकीय नेत्यांचा किंवा एक साधारण बोलतानाचा, पण हे जसं म्हटलं की सगळे युपी बिहारी किंवा आपण एक परप्रांतीय अशी टर्म टर्मिनॉलॉजी त्याला वापरू.
जर मराठी जर शिकवलं तर नोकरी नाही.
हा
परप्रांतीयांच्या महाराष्ट्रातील वाढलेल्या वावरामुळे किंवा ते तिथे इथे येऊन अर्थार्जनाचे स्वतःची साधनं शोधतात, त्यांच्याकडे ते नसतील म्हणून ते ऑब्व्हियसली इथे येतात आणि ते जे काही मिळेल ते काम पडेल ते काम करतात. आणि ते बेबी मला असं वाटतं की एक साधारण मार्केटमध्ये असल्या रेटपेक्षा ते आणखी कमी करतात, मग आपणही त्यांना ठेवतो आणि होतं. पण या सगळ्याचा फरक भाषेशी मला असं वाटतं की भाषेचा प्रसार आणि प्रचार खोळंबण्यामध्ये होतोय का? जसं की मुंबईनंतर पुणे हे कॉस्मोपॉलिटन आता बनू लागलेलं आहे, अशा वेळी इथे दैनंदिन भाषेमध्ये किंवा दररोज आपण कुठेही खाली गेलो तरी सुद्धा मराठी भाषेचा आपण वापर न करणं, कारण ज्याच्याकडून आपण एखादी गोष्ट घेणं असू, तो भैया असतो कोणतरी. तर असं होतंय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही होतं होतं तसं. मी एक प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, मराठी मी मुंबईत होतो, मुंबईत पण तिथं प्राध्यापक होतो मी.
बरं.
ट्युशन्सला आता काहीतरी अर्निंग करायला पाहिजे म्हणून मी ट्युशन शोधायचं बरं का साहेब, ट्युशन शोधायचं मी की बाबा काहीतरी दोन हजार पगार पंधराशे पगार होता.
हम्म. हम्म.
मग ते लोक टॅक्सी चालवतात, ते अमुक करतात, ब भैये वगैरे. मग म्हटलं आपण काहीतरी करावं म्हणून मी ट्युशनसाठी मी शोधत होतो. पण माझं आडनाव जाधव, मराठी भाषिक,
अरे बापरे.
त्यामुळं त्यामुळे ते म्हणले सगळं इंटरव्ह्यू वगैरे छान होणार, आडनाव काय जाधव, या तुम्ही दहा दिवसांनी.
हा. बापरे, इतका वाईट अनुभव आला तुम्हाला?
इतका वाईट अनुभव, रिअल सिच्युएशन फॅक्ट. मी माझं रिक्षाचं लायसन आहे, मी रिक्षा चालवली.
काय म्हणता?
हो, मी रिक्षा चालवली मुंबईमध्ये. मी त्याच्यानंतर रिक्षा चालवून मी कार घेतली. कार हे माझ्याकडे आहे, त्यांना माहिती आहे.
हा.
अक्षर आम्ही क- कष्ट करायचं कष्ट करायचं पण किती काय मरायचंच.
बापरे.
सिच्युएशन हेच होतं. आणि तिथे सुद्धा मी ज्यावेळेला स्टाफमध्ये होतो त्यावेळेला बाकीचे सगळे अदर स्टेटचे होते आणि मी एका कोपऱ्यात बसायचो.
हम्म.
मला चहाला सुद्धा विचारायचे नाहीत, नवीन आलेलो मी. आणि सारखं काय माहिती आहे का, ये इधर ये मवाली लोग रहते हैं, आप किधर से आए, आप सांगली से पुणे से आए, कुछ फायदा नहीं इधर, आप मर जाओगे.
हे अनुभव आहेत तुमचे?
दिस इज माझं रिअल, मी लिहिलेलं आहे ते म्हणून सांगतोय.
बापरे.
डेट वाईज आहे, डेट वाईज. आणि हे सिच्युएशन रिअल फॅक्ट आहे. आणि त्याच्यामुळे मराठी मेले हो, त्याला काय तुम्ही त्याला काय रोपट्याला पाणी घालणार, त्या ते मेलेलं रोपट आहे.
मेले मेले मला अनुभव आला महाराष्ट्र
बरं, ठीक आहे.
This is situation.
नाही, यांनी अनुभव त्यांचे सांगितले, फार म्हणजे मला असं वाटतं शॉकिंग आहे सगळं.
Maharashtra बँकेत मला.
मोठं का अनुभव
आणखी इथे सगळे वॉक लागलेत, आपण यांच्याशी पण. तुम्ही पण इथेच राहता का? कुठे?
हो, इथेच राहतोय.
बरं, मूळ मूळ मुद्दा यातला असा आहे, म्हणजे संभाषणाची सुरुवात अशी होती की केंद्र सरकारने मराठी भाषेला
सगळं इलेक्शनला डोळ्यापुढे ठेवून केलेलं आहे. This is ऑल.
प्रश्न तर पूर्ण होऊ द्या माझा.
तुमचा प्रश्न कळलाय मला. This is all election gimmick.
बरं, बस फक्त निवडणुकांचं gimmick,
This is all election gimmick, that's it, nothing.
आणि बरं का साहेब,
काहीच वाटत नाही तुम्हाला याबद्दल अनुभव?
काय वाटणार काय वाटायला पाहिजे सांगा,
Hundred काय वाटणार आहे? सगळे मुंबईतले, महाराष्ट्रातले धंदे बाहेर चाललेत.
हा
वाटायला काय पाहिजे?
सगळे महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले सगळे धंदे बाहेर चाललेत.
हा
आपली चूक आहे, आपण लोकही काम नाही करत आणि <clears throat> सगळी स्थलांतर होतात आहे.
हा
गावातली लोक सगळी इकडे येतात आहे, इथे आपली लोक काम नाही करत, म्हणून बाहेरच्या लोकांना दोष देऊन काही फायदा नाही.
हम्म
आपणही काम करायला पाहिजे. आणि दुसरं, हे सगळं इलेक्शन गिमिक आहे.
हम्म
प्रत्येक ॲक्शन या सरकारची इलेक्शनला रिलेटेड आहे.
कुठला निर्णय असा आहे की तो
एक मिनिट
कुठला अहो तुम्ही जेवणं खाणं झोपणं खाणं खेळणं काय धरा, सगळं इलेक्शन गिमिक आहे.
रिलेशनच्या व्यतिरिक्त घेतलाय? इतक्या दि- इतक्या दिवस झोपले होते का? इतक्या दिवस झोपले होते दहा वर्ष, आणि आता तुम्ही मराठीला हे करता काय?
हा
कधीपासूनची मागणी आहे ती?
इलेक्शन आलंय साहेब.
बरोबर बरोबर आहे.
मागणी कधीची आहे आणि इलेक्शनच्या काळात काढलंय तुम्ही?
हा,
अरे काही न करता निवडून येऊन दाखवा ना आता, हिंमत असेल तर.
आणि हे कळतंय सगळं, परंतु काय माहितीये का, हे वोटिंग करत नाहीत, वोटिंग करत नाहीत हे लोक,
हे सगळं कळतं हो, हे सगळं माहिती आहे.
बघा, ही सगळी माणसं आता म्हणजे हे सगळेजण, मी या रस्त्याने चाललो होतो त्यावेळी इथे काही जण वॉक करत होते, काही जण बसले होते आणि त्यानंतर आपल्या संभाषणाला जॉईन झालेली सगळी मंडळी आहेत पुण्यातली.
वोटिंग करत नाहीत.
एक गोष्ट मला सांगायची, एकतर मी आहे आज कोथरूडमध्ये, जो पुण्यातला एक बऱ्यापैकी उच्चभ्रू एरिया आहे आणि त्यातल्या त्यात मी आता महात्मा सोसायटीच्या जवळ आहे बरं, इथल्या डीपी रोड ना, बरोबर? हा, डीपी रोडला सकाळी सकाळी चालत येणारे मंडळी, त्यांच्यासोबत आपण बोलतोय. साधारण प्रत्येक ज- कुमार परिसरचा हा संपूर्ण एरिया एरिया आहे आणि इथे मी लोकांशी बोलतोय. मतं काय जाणून घ्यायला घेण्यासाठी आपण आलो होतो. फार इंटरेस्टिंग आहे सर्वसामान्य नागरिकाचं म्हणणं. त्याचं म्हणणं एकतर इलेक्शन गिमिक आहे, दुसरं महत्वाचं, इतके वर्ष सरकार करत काय होतं, दहा वर्षाचं सरकार होतं, निवडणुकांना समोर ठेवून सगळं केलेलं आहे. निर्णयाला कोणाचा विरोध नाही बघा, म्हणजे भाषेची यातून वृद्धी होणार असेल, अभिजात दर्जा मिळाल्यानंतर जर भाषेचं यामध्ये सगळं संवर्धन होणार असेल, येणाऱ्या काळात टेक्निकल गोष्टी असतील, भाषेचं शिक्षण असेल, त्यातून येणाऱ्या पुढच्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी यातून होणार आहेत. त्यामुळे त्या निर्णयाला कोणाचा विरोध नाही, पण त्याचं इंटेन्शन काय आहे ना, हे या आत्ताच्या सगळे नागरिक बोलतात. म्हणजे आता ह्या चर्चेला मी तोंड फोडलं म्हणून त्यांच्या मनातल्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या आणि म्हणून आपल्यापर्यंत हे सगळं पोहोचवण्याचा आजचा एक महत्त्वाचा प्रयत्न होता असं मला वाटतं. कारण येणाऱ्या काळामध्ये हे सगळे मतदार आहेत, ह्या सगळ्या निवडणुकांना सामोरं जाणार आहेत, पण सरकारचे इंटेन्शन काय आहेत ना, ह्या सगळ्यातून स्पष्ट होतात. या सगळ्यांचं मत मांडण्याचा आपण प्रयत्न केला. विरोध नाही कोणाचा, पण तुम्ही नक्की कोणत्या कृतीमध्ये आत्ता आहात या सगळ्याचं मला असं वाटतं की एक पर्दाफाश करणारं आजची ही सगळी सर्वसामान्य नागरिक आहेत पुण्यातले. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणे सोबत मी ओमकार वाबळे, थेट पुण्यावरून.